MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
वरुड जहांगीर येथे अवैध मार्गाने सुरू असलेल्या दारूवर महिलांची धाड. आरोपी विरुद्ध राळेगाव पोलिसात गुन्हा दाखल. राळेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वरुड जहागीर येथे गेल्या अनेक वर्षापासून अवैध दारू विक्री सुरू होती. याबाबत ग्रामपंचायत सदस्य व महिला बचत गट यांनी दारूबंदीचा ठराव घेऊन राळेगाव पोलीस ठाण्यात दिला. ठरावाची दखल घेऊन राळेगाव पोलिसांनी दारू बंद केली. मात्र तरीही गावात अवैध दारू विक्री सुरूच होती. रविवार दिनांक सहा जुलै रोजी बारा वाजता गावातील जोशना उईके व गावातील काही महिलांनी बंजारा तांडा येथील दारू विक्रेत्याच्या घरी धाड मारून अवैध देशी दारू जप्त करून राळेगाव पोलीस ठाण्यात रीतसर माहिती दिली. या माहितीच्या आधारे बीट जमादार सुभाष काळे, निलेश पवार यांनी गावात भेट देऊन आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असल्याची माहिती दिनांक सात जुलै रोजी पोलिसांमार्फत देण्यात आली आहे. मारेगाव वार्ता, जावेद शेख, राळेगाव, यवतमाळ.
नमस्कार, मी ज्योत्स्ना उईके, ग्रामपंचायत सदस्या प्लस पेसा मोबिलायझर. गेल्या अ, काही दिवसापासून अ, आमच्या गावामध्ये अवैधरित्या दारू विक्री होत असल्याने आम्ही सर्व बचत गटाच्या महिलांनी उठाव घेतला. कारण अ, याचं कारण असं आहे की खूप जणांचे अ, संसार उद्ध्वस्त झालेले आहे आणि शाळेतील सुशिक्षित बेरोजगार मुलंसुद्धा पंधरा ते अ, पंधरा ते सोळा वयोगटातील मुलंसुद्धा या व्यसनाच्या अधीन गेलेले आहे. म्हणून आम्ही अ, राळेगाव येथील अ, पोलीस स्टेशनला अ, तुरंत माहिती दिली व अ, न्यूजवाले रिपोर्टर दादा यांना सुद्धा माहिती दिली.